तडस सर नमस्कार.
नमस्कार सर.
आज तुमच्या शेतामध्ये आलो आहे आम्ही नेक्स्ट टाईम आहे ना.
हो,
तर हा कपाशीचा प्लॉट आहे. की किती एकरचा प्लॉट आहे हा?
हा पाच एकरचा प्लॉट आहे.
पाच एकरचा आहे. हिरवीगार अशी कपाशी आहे, कमरेच्या वर गेलेली आहे.
हो हो.
तर पहा शेतकरी मित्र, एकदम बेस्ट अशी क्वालिटी आहे. तर तडस सर, आपण धन्वंतरीचं याच्यासाठी कोणकोणतं प्रॉडक्ट वापरलं आहे?
मी वापरला आहे आर पी एस शहात्तर, पाउटरीच आणि आर पी एस दाणेदार, इम्युनिच अल्ट्रा मारला आहे आणि हो मायक्रोरिच एवढं.
हां, स्प्राउट रिच दाणेदार, त्याच्यासोबत इम्युनिरिच अल्ट्रा आणि बाल्याभाऊच्या हातामध्ये मायकोरिच मायकोरिच. आणि सुरुवातीला बीज प्रक्रिया केली होती.
हो, बीज प्रक्रिया केली होती बिजोरीच आणि आर पी एसची बीज.
काय रिझल्ट जाणवतो तुम्हाला? हे बघा, आपण ही कपाशी पाहूया. काय रिझल्ट जाणवतो तुम्हाला ह्याच्यामध्ये?
रिझल्ट रिझल्ट छान आहे, छान आहे सर.
हां हां
आणि फुटवे पण चांगले निघाले आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे एका ठिकाणून एक नाही तर दोन दोन तीन तीन फुटवे निघून राहिले.
तीन तीन फुटवे निघत आहे, हे बघा.
हो,
आणि इतर शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये आपल्या कपाशीमध्ये आणि इतर शेतकऱ्यांच्या तुलनेत तुमच्या शिवारात काय फरक जाणवतो?
फरक आहे ना सर.
काय फरक आहे?
ज्यानं आर पी एस मारला आहे म्हणजे माल एवढा नाही आहे त्याच्या पराठीले आणि माल आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा माल बघा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे फुटवे असे नाही काढले त्याच्या पराठीनं.
फुटवे नाही काढले आहे ना.
हम्म.
आणि क्वालिटी अशी आहे का, हिरवागारपणा, फुटवे आहे, फ्रेश आहे.
हिरवगारपणा आहे आणि
इथे मावा तुडतुडे वगैरे तुम्हाला काहीच दिसणार नाही, एकदम फ्रेश आहे.
काहीच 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 नाही.
तर धन्वंतरीच्या उत्पादनावर आपला विश्वास बसला.
हो.
पप्पू भाऊ, कशी वाटली यायची कपाशी तुम्ही सांगा.
चांगली चांगली जबरदस्त रिझल्ट.
रिझल्ट चांगला आहे ना? विलास सर, काय वाटते तुम्हाला?
एकदम मस्त रिझल्ट आहे सर.
इतर शेतकऱ्यांनी?
आणि पाती पण भरपूर आहे, म्हणजे फुलधारणा पण झा झा- व्यवस्थित झालेली आहे आणि अं, पातीगळ पण नाही आहे, मजबूत पण आहे.
हां हां बोला सर. हो,
अं, म्हणजे एक जे अं, समोरच्या दृष्टिकोनाने फार चांगलं उत्पन्न आहे समजायचं.
बरोबर. तर शेतकरी मित्र, जर तुम्हाला या भागामध्ये, हा वर्ध्यामध्ये हिंगणघाट आणि वाघोली या भागात जर हा प्लॉट पाहायचा असेल तर तुम्ही वाघोलीला येऊ शकता. विलास पोपटकर सर, सुरेश तडस सर, पप्पूभाऊ शेंडे हे उपस्थित राहतील.
बालू मा बालू भेंडे बालू भेंडे भेंडे.
हां, बालूभाऊ शेंडे, तर हा भेंडे सॉरी. तर हा भाग या प्लॉटला अवश्य भेट द्या. अतिशय जबरदस्त रिझल्ट आहे. आणि जर धन्वंतरीचं कोणतंही उत्पादन लागलं तर तडस सरांची इथे मिनी शॉपी पण आहे. सर, इतरांनी वापरायला पाहिजे ना हे?
हो, वापरायला पाहिजे.
शंभर टक्के.
हो, आम्हाला रिझल्ट आहे.
यावर्षी काय वाटते तुम्हाला, उत्पादन वाढेल तुमचं?
वाढेल Hundred percent.
शंभर टक्के वाढेल? ठीक आहे सर, धन्यवाद सर.